त्यांनी काम चालू केलं परत आता दिवाळीच्या काळात, बरं झालं.
नाही, चांगलं मनावर घेतलं मंदिराचं.
मन
मंदिराचं जसं मनावर घेतलेले.
होईल ना?
होईल.
नाही, आता होईल. आता काय आलं आता मी
आता तो हे आला होता ना त्याचा,
एका
हरी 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 कोण कोण?
सुपरवायझर आला होता ना, तो म्हणला आता गॅपच नाही पडून देणार.
आपण ते आता झालं ना परत या दिवाळीमुळे सणामुळे जातीलच ना लोक.
नाही नाही, ते हे याला पाणी दुसरं पाहिजे.
हा
तो म्हणला एकदा कोरम बनवायला जातो ना, दीपावलीनंतर 1 तारीखला येते, 1 ते 5च्या दरम्यान येते म्हणला.
नाही नाही
हा, एक
आता का सुरुवात करू म्हणलं.
नाही, बहुतेक शेवट करीन.
पण आता तो म्हणला गॅप नाही देणार म्हणून.
नाही नाही, कामाची रूपरेषा त्या दिवशी त्याला लय लोकांनी हे केलं चांगले आता.
नाही, आता दीपावलीनंतर कामगार ऑटोमॅटिक येतात म्हणलं.
सुपरवाईज नाही नाही, का आता दिवाळी निमित्त काम थोडं.
मास्तर, झाली का भरणी? हा, इकडे बघायचंय का पाहण्याच्या काय?
तुमची मुलाखत घेतात घ्या.
हा, मुलाखत चालू आहे आपली.
त्या दिवशी
कांदा कस काय?
हा, ते काय आला बोला का आपण
हा,
चांगले चांगले.
देवळा पुढे देवाची कामं झाली पाहिजे हे बोलायचं का?
देवा आपण का म्हणलो का देवाचं काम नाही झालं पाहिजे?
आता ते होईल.
देवाचंही झालं पाहिजे, पण शेतीचंही पाहिलं पाहिजे.
नाही नाही, शेती तर आहे, शेतकरी थोडं.
हा, आहे का नाही?
हा हा, वनपट तरी मिळालं ना तुम्हाला?
हो, या ना ट्रस्टी. आता ही मोकळी गोलपटे घेऊन पळायची का?
भरलेली घेऊन पळ.
अहो.
मस्तच बोला.